भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजमाता जिजाऊ साहेबांचा जय. सम्मान में हम सब मैदान में, संविधान के सम्मान में हम सब मैदान.
भारत माता की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय.
दोन दोनची लाईन करून चालली हो रामबाई.
भारत माता की जय. भारत माता की जय. संविधान के सम्मान में हम सब मैदान में. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत माता की जय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारत माता की जय.
संविधान के सम्मान में
हम सब मैदान में,
संविधान के सम्मान में
हम सब मैदान में.
भारत माता की वंदे वंदे मातरम, मातरम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय. मातरम, मातरम, वंदे मातरम. विजय असो.
भारत माता की जय! भारत माता की जय! परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान के सन्मान में हम सब मैदान में। भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम। परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान के सन्मान में हम सब मैदान में। भारत माता की जय! भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब.
सर्वांना माझा नमस्कार. आज अ, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्त त्यांना अभिवादन करायला आपण सगळे इथे एकत्र आलो आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनातून जो संदेश दिला, असंख्य हाल अपेष्टा सहन करून त्यांनी अ, एक प्रकारे अ, अन्यायाशी लढा देत जे काही महान कार्य करून ठेवलं आहे ते खरोखर आ आदर्शवत असं कार्य आपल्यासमोर आहे. या देशाची आणि संपूर्ण जगातली सर्वात मोठी लिखित घटना बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आणि या घटनेमध्ये देशातल्या सर्व घटकांचा विचार करून सर्वसमावेशक, सर्वांना न्याय देणारी अशी घटना बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून या देशावर एक प्रकारचे प्रचंड असे उपकार करून ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी दोन महत्त्वाचे संदेश दिले, अ, शिका आणि संघटित व्हा. तर जे काही पददलित आहेत, अन्यायग्रस्त आहेत, त्यांना त्यांनी मार्ग दाखवलेला आहे की तुम्ही शिक्षण घ्या, शिक्षणामध्ये ताकद आहे आणि तुम्ही संघटित व्हा तर आपल्या अन्यायाला तुम्ही वाचा फोडू शकता आणि आपला वर होणारा अन्याय दूर करू शकता. दुसरं एक महत्त्वाचं कार्य म्हणजे ज्याबद्दल आपण आ- बाबासाहेबांना धन्यवाद दिले पाहिजेत ते यासाठी मला वाटतं की जेव्हा त्यांच्यासमोर हिंदू धर्म सोडण्याचा पर्याय शेवटचा उप उपलब्ध राहिला किंवा हिंदू धर्मातनं बाहेर पडावं काही कारणं असतील असं त्यांनी ठरवलं, तेव्हा त्यांना मुस्लिम धर्मियांकडून आणि ख्रिश्चन धर्मियांकडनं अनेक आमिषं दाखवण्यात आली की तुम्ही आमच्या धर्मामध्ये या, आणि असंख्य आपल्या अनुयायांना घेऊन या दोन धर्मांकडनं त्यांना फार मोठी आमिषं दाखवण्यात आली त्यांच्या धर्मात येण्यासाठी. पण बाबासाहेब आंबेडकरांनी हा विचार केला की या मातीत जन्मलेला जो धर्म आहे बौद्ध धर्म, त्या धर्मामध्ये आपण जर गेलो तर ते अतिशय योग्य होईल. आणि म्हणून आपल्या असंख्य अनुयायांना घेऊन आंबेडकरांनी ख्रिश्चन किंवा मुस्लिम धर्म न स्वीकारता बौद्ध धर्म स्वीकारला आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे याच्या मागचं कारण. आणि म्हणून आपण जरी काही आपलेच बंधू बौद्ध धर्मामध्ये गेले असेल तरी त्यांना आपलेच समजले पाहिजेत आणि जास्तीत जास्त आपण आपण एकत्र येऊन या देशाचा विकास करण्यासाठी एकत्र येऊन काम केलं पाहिजे असं मला या निमित्ताने म्हणावं असं वाटतं. बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो,
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान के सम्मान में
जय असो. हम सब मैदान में जय.
भारत माता की वंदे
मातरम.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत माता की वंदे वंदे वंदे.
जय असो. जय. मातरम, मातरम.